हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झाला का नाही भावा बहिणींना चहा पाणी नाश्ता? माझं तर काय नाही बरं का, मी हो का जम्पर शिवती या, जम्पर शिवायचं चालल्यात माझं. आणि त्याच्यात काय झालंय माहिती आहे का, काल गहू भिजाय टाकलं, काल ग कुरडया कराय गहू भिजाय टाकलं भावा बहिणीनं. आणि आज म्हणजे वड इथं काय तोडलं नाही तर मसाल्याचं चाललंय ते, मसाल्याचं म्हणजे मसाल्याचा आपला बिझनेस आहे ना तो चाललाय, परत चालू करायचं नियोजन. तर लय हो का तुमच्या पूनमताईच्या महाग वडवड असते लय, म्हणजे काय सांगायचंय भावा बहिणीनं, तरी घरातले काम पुरी करतात म्हणून तरी बरं आहे, नाही तर हो का वैतागून वैतागून जाते मी. ही मला वरचीच काम भरून पुरून उरले ती भावा बहिणीनं, लय वैतागवाडी. जागरणाचं निमंत्रण आलंय, जागरणाचं जागरण आहे ना आज आमच्या शेजारचं, ती आलंय आमंत्रण. तर आता भाऊ बहिणींनो मला आहे ना तुम्हाला सांगते मी, म्हणजे असं आनंदी राहती आणि मी आनंदी राहते म्हणून आता तुमच्या संगच बोलते मी. माझं घडीभर झंपर शिवायचंच राहू द्या. तर काय लोक म्हणतात की हिला आईचं दुःख नाही, नाचती गाती हसती, हिला लय आई गेल्यापासून आनंद झालाय अशी म्हणते ती. काय जी म्हणायची ती म्हणतात लोक. पण भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगू का मी, आपल्याला पण तिथंच जायचं या, आपली पण जागा तिथंच आहे. मला ही लोक म्हणतात ना काय काय की हसती खेळती गा नाचती, तर हो का जीवन आपलं दिव जीवन हे आहे ना चार दिवसाचं आहे, कधी काय होईल ना सांगता येत नाही, कधी काय होईल कुणाला पण सांगता येणार नाही. आणि सगळ्याची जागा तिथंच आहे, फक्त ज्याचं त्याचं टायमिंग देवानी फिट केलेलं आहे, कुणाला कोणत्या टायमाला तिथं जायचंय ते. राहिला विषय तर आईच्या दुःखाचा, तर आईला जाऊन आज एकवीस दिवस झालं, एकवीस दिवस. तर मी मला म्हणतात दुःख, हिला दुःख नाही, कुठल्या गोष्टीचं दुःख नाही. तुमचं म्हणणं आहे ना मला दुःख नाही, नाही दुःख मला.
प्रत्येक गोष्ट म्हणजे आता जर मी तुमच्या समोर जर रोज मी तुम्हाला रडून दाखवलं हा तर तुम्ही म्हणणार का मला दुःख आहे? हा, मला काय अडचण आहे का करायला? जर मला जर नाटकच करून दाखवायचं म्हणलं तर मी कॅमेऱ्याच्या आड मस्तपैकी खाईन पिईन हसीन नाचीन खेळीन आणि तुमच्या समोर रडत बसीन की मला लय आईचं दुःख आहे, माझी आई गेली, असं झालं तसं झालं म्हणून मी रडून दाखवीन. तुम्ही काय मला बघायला आलात का इथं? हा, पण मी तुम्हाला हसून दाखवते, मी तुम्हाला हसून दाखवते आणि मी हसून राहती, खिळून राहती. का तर माझ्या माग माझा परिवार आहे, माझ्या माग माझा परिवार आहे मला सांभाळायचा. मी जर घरचा करता धरता माणूस जर टेन्शन मध्ये जाऊन त्यांनी जर त्याचा हात पाय म्हणजे बंद ठेवलं ना तर मागची काय खायची ह्याचा विचार करावा लागतो. आणि प्रत्येकाला त्याच ठिकाणी जायचंय ही तर तुम्हाला माहिती आहे. राहिला गोष्ट तर आईचा जाण्याचा, तर ती जरी गेली असेल तरी त्याचा तिचा आत्मा आहे की, आत्मा मरत नाही, आत्म्याला मरण नाही, आत्मा अमर आहे, अमर. तिनं फक्त जी शरीर तिला साथ देत नव्हतं ना त्या शरीराचा त्याग केलाय. आणि राहिली गोष्ट तर ती आता आपल्याला ओळखत पण नाही, गेली आता ती. आणि मागच्याने किती बी तिचं नाव उलट आहे ना, तिच्या आत्मा जर काय म्हणतात का नाही, आत्म्याला जर ही मिळवायचं म्हणलं ना, आत्म्याला जर त्या शांती मिळवून द्यायची म्हणलं, मोक्ष मिळवून द्यायचं म्हणलं ना, खाली आत्मा जर गुतावा नाही म्हणलं ना तर खालच्यांनी इसरावा लागतं. खालचा जो माणूस आहे ना त्याला इसरून जावं लागतं त्या पुढच्या माणसाला. तवा तो देव आहे ना त्याच्या आत्म्याला दुसरीकड ही देतो, नाही तर मग तो आत्मा असाच हो का महागा रडणाऱ्यासाठी ते तडपडतच राहतो ना. देव म्हणतो तुझी लय जीव लावणारी माणसं आहे ती, आणि जीव तर को लावणार. आता तुम्हाला एक कहाणी सांगती माया लेकीची. आता राहिली गोष्ट तर माझ्या आईचं माझं, तर माझ्या आईचं माझं काय म्हणजे एवढा ही नव्हतं, प्रेम नव्हतं जुळून. तसं बी माझ्या जीवनात आहे ना मला पडून उठावं एकटीलाच लागलेलं आहे, हे मी प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगितलेलं आहे. मला मस सगळी माणसं असून बी मी एकटं जीवन जगलेली बाई, त्याच्यामुळं मी हृदयावर दगड ठेवलेला आहे की प्रत्येक संकटाचा सामना ही आपल्याला एकट्यालाच करायचा आहे.
प्रत्येक संकटाचा सामना ही आपल्याला एकट्यालाच करायचा आहे. आपल्याला असं ठिकाण नाही की म्हणजे तिथं खांदा ठेवून आपलं डोकं ठेवून आपण आपल्या मनातल्या गोष्टी आपण त्या ठिकाणी बोलू शकतोय, आपलं मन मोकळं करू शकतोय. त्याच्यामुळं मी स्वतःला सावरलेलं आहे आणि मला सावरणारं कुणी नाही. माझी एवढी बारकाली लेकरं आहेत, माझ्या लेकरांवर परिणाम होईल असं मी काही करत नाही. मी किती जरी रडली पडली तरी मी स्वतःला सावरते आणि मी स्वतःला सावरणार, माझी मी सावरणार. त्याच्यामुळं हो का मी तुम्हाला रोज रडून दाखवलं, मला रडून दाखवायला काय अडचण नाही. मी खाईन पिईन मस्त. जर करायचीच म्हणलं नाटकं तर माणसाला माणसाला नाटक करायचं म्हणलं तर तुम्हाला सांगती कसं असतं, <clears throat> कॅमेऱ्याच्या आड काय तुम्ही मला बघायला आला नाही, मस्तपैकी खाईन पिईन आणि कॅमेरा पुढं कॅमेरा चालू करून रोज आईच्या नावाने रडत बशीन. म्हणजे तुम्हाला वाटेल की खरंच हिला दुःख झालंय, बरोबर का नाही? आणि दुःख ही जाहीर करण्यानं नसतं, दुःख ही मनात असतं. लोकांना जाहीर करून दुःख आपलं दिसतं असं नाही. मी जर तुम्हाला रोज जाहीर केलं तरच तुम्ही मला दुःखी माणसाला असं आहे का? आता कसं आहे, आजकाल दिखाव्याला जास्त की मार्केट दिलं जातं ही मला माहिती आहे, तरी पण मी तुमच्या समोर हसती खिळती का? मला लोक जास्त नावं ठेवतात आणि मला ठेवू द्या, मला काही फरक पडणार नाही. भाऊ बहिणींनो, मी ह्या सगळ्यातून वर आलेली आहे, मला काही फरक पडणार नाही. ह्या जगात जगायचं वागायचं म्हणलं ना, इथं खऱ्याला किंमत नाही, इथं फक्त खोट्याला किंमत आहे, ही मला माहिती आहे. इथं सत्याला भरपूर अशा परीक्षा द्याव्या लागत्यात आणि ती मी दिलेली आहे इथं आणि अजून पण देते. त्याच्यामुळं मला कुणी किती बी म्हणू द्या, लई हिला दुःख नाही, हिला लई आनंद झालाय, आई गेल्यापासून तर जास्तच आनंदी आहे. हो, मी हाय आनंदी, भरपूर आनंदी आहे. ती तिच्या जीवनातून मुक्त झाली, तिच्या वेदनातून मुक्त झाली, त्या गोष्टीचा पण तिला पण आनंद असेल. तिला ज्या वेदना होत होत्या त्याच्यातून तिला मुक्ती मिळाली. राहिली गोष्ट माझ्या रडण्यानं मी जर रडत बसली तरी काय रोज ती महागारी येणार नाही. आणि प्रत्येकाला आपलं आपलं जीवन प्रत्येकाला सावरायचं आहे, त्याच्यात कोण येणार नाही. ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत देवाने. प्रत्येकाच्या दुःखात स्वतःचा सावर स्वतःलाच करायचा आहे. केलंय मी सगळ्या गोष्टीतून इथपर्यंत पोहोचलेली आहे भावा बहिणींनो. फुटा फुटावर मला ठेस लागलेली आहे, सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे. राहिली गोष्ट तर दुःख दुःखाची, तर तुम्हाला सांगती, मी आई गेल्यापासून आईचा फोटो बघत नाही ना, आईचा व्हिडिओ बघितला मी काही बघत नाही आणि मला बघायचं पण नाही.
मी कठोर कठोर वाग भरपूर कठोर वागते आणि मला वागायचंय, कठोरच वागायचंय, कारण की मला म्हणावं असं प्रेम तर कुणाकडून भेटलेलं नाही जसं मला पाहिजे होतं तसं. मी कठोर मन केलेलं आहे मी पहिल्यापासून. कुणी लोक काय मला म्हणतात हिला पैसा लय झालाय, पैसा पैसा कमवायला पण मला आहे ना रात्रीचा दिवस करावा लागतो, पैसा फुकट भेटत नाही. आणि मला रडायला लावत जाऊ नका भाऊ बहिणींनो. काही गोष्टी अशा आहेत की माझ्या हृदयात अशा जखमा करून गेलेल्या, आणि ती मी जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत तरी ती बुजणार नाही, तर ध्यानातून जाणार नाही त्या माझ्या. मला बोलायला लावू नका, मी बोलली तरी मी वाईट आहे, मी नाही बोलली तरी मी वाईट आहे. मला जास्त कुणी बोलायला लावू नका. मी स्वतःला भरपूर शांत ठेवण्याचा प्रयत्न करते. मला राहू द्या माझ्या लेकरा बाळात सुखाने, कारण की मी जर सुखी राहिली, आनंदी राहिली तर माझी लेकरं बाळ आनंदी राहतील. राहिला विषय तर माझ्या पुरीला माझ्याशिवाय माझ्या नवऱ्याशिवाय कोणाचा आधार नाही, त्यांच्या बापाशिवाय आणि आईशिवाय त्यांना कोणाचा आधार नाही. त्याच्यामुळं माझ्या लेकरा बाळात मला सुखी समाधानाने राहू द्या. हा रोज मी तुम्हाला रडून दाखवल्यानं जर तुम्हाला माझं दुःख दिसत असेल तर नाही मला दुःख, सगळ्याला हात जोडती, नाही मला दुःख, तरी पण मी सगळ्या गोष्टी सहन करते. आज सोशल मीडिया इतक्या दिवस राहते, सोशल मीडियावर सगळ्या लोकांचं सहन करते का तर मला लेकरांचं भविष्य घडवायचंय म्हणून कुठं नाही कुठं बाबा चार दोन रुपये आपल्याला मिळतात, त्या दृष्टिकोनातून मी स्वतःला मजबूत करून सगळ्या गोष्टी करते. तर मला एवढंच सांगायचंय, जर तुम्हाला वाटतंय ना मी लय आनंदी आहे गेल्यापासून, तर हो मी भरपूर अशी आनंदी आहे.
पण एका गोष्टीचं मला पण भरपूर वाईट भे वाटतं, पण मी बोलणार नाही, कारण की मी बोलली ना मी बोलली की मी वाईट आहे. त्याच्यामुळं हो का सगळ्यांपासून मी चार हात लांब झालेली आहे बरं का. आता कुणी मला सांगायची गरज नाही कुणाचा विचार कर कुणाचा विचार करू नको. मी सगळ्यांपासून स्वतःला आहे ना तुटा केलेला आहे, कारण की माझ्या जिंदगीचं असं झालेलं आहे की मी ती नाही सांगल तेवढं बरं आहे. त्याच्यामुळं स्वतःला भरपूर सावर घातला की शेवट एकट्यालाच यायचं आणि एकट्यालाच जायचंय. राहिली गोष्ट तर आपलं सुख दुःख हे फक्त आपल्या भोलेनाथाला सांगायचं, ज्या देवा देवावर आपण पूर्ण विश्वास ठेवून आता आतापर्यंतचा प्रवास केलाय त्या देवाला. हा, माझ्या जर आनंदी राहण्यानं जर कुणाला फरक पडत असेल तर ते त्याचं त्याचं म्हणजे ती त्याचं ही आहे, काय म्हणतात, ती त्याचा प्रॉब्लेम आहे त्या पुढच्या माणसाचा, तो माझा नाही भावा बहिणींनो. राहिली गोष्ट तर सगळ्याला तिथंच जायचं आहे. आता मी गेल्यावर मला म्हणतात काय काय, मला आता मरणापर्यंत कमेंट करते ती काय काय लोक, तू बी मरशील, तुझं बी असं होईल. माझा टाइम आल्यावर तर मी जाणारच आहे. <laughs> तुमच्या म्हणण्याने तुम्ही जरी थांब थांब म्हणलं तरी थांबणार असं नाही. ज्यावेळेस माझा टाइम येईल त्यावेळेस तर मग कुणीच अडवू शकत नाही मला, मी पण जाणारच आहे. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, आपली कर्म चांगली करा, जे करून त्याचं फळ आपल्याला भेटल. कारण की दुसऱ्याच्या फळावर आपलं आपल्या जीवनाचं कल्याण होत नाही. दुसऱ्याच्या कर्मावर, आपल्या कर्मावरच देव आपल्याला देत असतो. तर ज्या बायका मला विनाकारण त्रास देते त्या त्यांना बी मला सांगायचंय की बायांनो, तुम्ही तुमच्या घरात बघा, माझा जास्त विचार करू नका. मी किती आनंदी आहे, मी किती दुःखी आहे हे बघू नका. तुम्हाला वाटतं ना मी लय आनंदी आहे, आई गेल्यापासून तर अजून बी मला जास्त आनंद झालाय, तर हो तुमच्या म्हणण्यानुसार झालाय मला आनंद, मी नाही म्हणणार नाही, लय आनंद झालाय, भरपूर असा आनंद झालेला आहे मला.
कारण की ह्या जगात कसं जरी वागलं ना तरी नावं ठेवणारी नावच ठेवणार आहेत. ही माहिती आहे मला, मला सांगायची गरज नाही, कुणी शिकवायची गरज नाही. आणि मी अनुभवातून शिकलेली बाई, मला काय कुणी शिकवायची गरज नाही. पावलागणिक ठेस घेऊन उभा राहिलेली आहे मी, त्याच्यामुळं मला कुणी शिकवू नका काय करायचं काय नाही. जसं माझी बुद्धी म्हणल तसं मी करणार. मला हसू वाटलं मी हसणार, मला नाचू वाटलं मी नाचणार. माझ्या लेकरात माझ्या संसारात मी सुखी जीवन जगण्याचा प्रयत्न करणार, जोपर्यंत माझं जीवन आहे तोपर्यंत. दुःखी आणि सुखी ही आता माणसं सांगणार कोण दुखी आणि कोण सुखी. आणि कुठल्या बी गोष्टीला सांगते, अजून बी सांगते की माझ्या बरोबर नाती तर जोडायचा कुणाचा प्रयत्न करू पण नका. नाती ही सगळी मनातनं उतारलेली येतं आणि कुठलंही नातं निभवायची आता आपल्यात ही नाही राहिली, म्हणजे इच्छा तर नाहीच राहिलेली माझी कुठलं बी नातं निभवायची. त्याच्यामुळं नात्याचं तर सांगू नका मला कोणचं नातं टिकवायचं कोणचं ठेवायचं. सगळी टिकवून बघितली, सगळी ठेवून बघितली, नात्यान कोंड मिळालं काय तर फक्त डोळ्यातनं किमती अश्रू गाळायचं. त्याच्यामुळं नाती फिती सगळं टिकवायची मी म्हणजे सोडून दिली. मला नाही कोणचं नातं टिकवायचं. मला स्वार्थी म्हणा काही म्हणा, हो मी हाय स्वार्थी, स्वार्थीच आहे मी. ह्या जगात असा कोणताच माणूस नाही की स्वार्थी नाही. प्रत्येक जण आपापल्या जीवनाचा विचार करतोच. प्रत्येकाला देवाने जी दिलेलं आहे ना वरदान, ते आपापल्या जीवनाचा विचार करायचाच दिलाय, जगाचा विचार करायचा नाही दिलेला. पण जगाचा विचार करून आपण आपली जिंदगी बर्बाद करत चाललेलो आहे. आपला चांगुलपणा आपल्याला बर्बाद करतोय, बाकी दुसरं काय नाही. त्याच्यामुळं चांगलं नाही, जशास तसं वागायचं तरच ह्या जगात आहे ना आपलं जगणं वागणं आहे, नाही तर काही उपयोग नाही. आणि मी काय मोकळी नाही दिवसभर तुम्हाला रडगाणं करून दाखवायला. ह्या का मी किती दुःखी हाय, मला लय दुःख झालंय, आता मी ह्यातून सावरायचीच नाही. मी चोवीस तास स्वतःला कामात गुंतवून घालती, त्याच्यामुळं माझ्या दुःखाचं तुम्हाला आहे ना मी <laughs> मी आनंदच दाखवणार, कारण की मी सगळं कामात माझं मन असं कामात इरगाळ घालून ठेवून मी सगळे मनातल्या काही गोष्टी माझ्या जे आहेत ना ते सगळ्या काढून टाकलेल्या आहेत. आता माझं नवीन आयुष्य आहे माझ्या लेकरांसोबतचं.
कुणासाठी मला दुखी व्हायचं नाही. नवीन आयुष्य जगायचा प्रयत्न चालू आहे माझा, आणि ती माझ्या ह्याच्यावर सोडा मला तुम्ही. माझ्या लेकरा बाळांबरोबर नवऱ्याबरोबर मला आनंदी राहू दे. आणि माझ्या फॅमिलीत फक्त माझ्या तीन मुली, नवरा आणि मी, आम्ही पाच जणांचीच फक्त फॅमिली आहे, इतर कुणीही नाही माझ्या फॅमिलीत. अजून बी सांगती, जर कुणाला कधी काय मी लाईव्हला आली, कुठं काय झालं, मला लाईव्ह बद्दल ह्याच्याबद्दल विचारतात त्याच्याबद्दल विचारतात, तुम्ही फक्त माझ्या फॅमिलीबद्दल मला बोलू शकताय. पूनमताई तुमचं कसं चाललंय, तुमच्या मुली बऱ्या आहेत का, तुमचा नवरा कुठं गेलाय, हे एवढंच मी तुम्हाला सांगू शकते आणि बोलू शकते. इतर कुणाचीही चर्चा माझ्या बरोबर झाली नाही पाहिजे. आणि जर मला उचकवण्याचा प्रयत्न केला की विनाकारण लोकांनी ह्याचं त्याचं नाव घेऊन, तर मग तुम्हाला तर माहिती आहे ती मग मला सहन नाही होत भावा बहिणीनं. मी स्वतःला भरपूर शांत ठेवण्याचा प्रयत्न करते, पण नाही होत मला मग सहन. मग माझ्या तोंडातून तुम्ही वाईट वक्त शब्द काढाय मला तुम्ही मजबूर करता, जी करून जी की मला काढू वाटत नाही तर, पण मजबुरीने काय वेळेस मला बोलावं लागतं. मग आता तुम्ही सांगा करायचं तर काय करू मी आता? हे काय हे माझं असं आहे. मग मला वाटत नाही कुणाला वाईट, म्हणजे जे मला त्रास देतात त्यांनाच मी वाईट बोलते, विनाकारण नाही कुणाला मी बोलत. पण मला शांत राहिलेलं बघवत नाही काय काय भावा बहिणींना, विनाकारण मला त्रास देते ती. असं झालं तसंच झालं अमकच झालं करून. आणि आई गेलेलं दुःख मी काही पाळलेलं नाही भावा बहिणींनो. ज्या लोकांना वाटतंय ना तुझ्या पुरी बी मेल्यावर तू अशाच करतेल्या, करू द्या. माझ्या पुरीला मी जाताना सांगून जाईल, बिनधास्त आनंदी जीवन जगा म्हणून. माझ्यासाठी तुम्ही रडत पडत बसू नका. पण त्यात विषय असा आहे की माझ्या पुरीला मी जीवाच्या पलीकडे जीव लावलेला आहे ना, त्याच्यामुळं माझ्या पुरी मला विसरू शकायच्या नाहीत. माझ्या पुरींनी किती प्रयत्न केला तरी मी त्यांच्या ध्यानातून जायचे नाही, कारण की त्यांचा हर एक स्वप्न मी आहे ना मा दिव माझ्या जीवाचा विचार न करता स्वतःला जीवाला त्रास घेऊन पूर्ण करतीय आणि त्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते. मी कधी स्वतःपुरता पुरींसाठी मी आहे ना, पहिल्या माझी परिस्थिती बिकट होती ना त्यावेळेस मी माझ्या लेकरांसाठी कधी स्वतःला झंपरचा पीस सुद्धा घेतला नाही, का झंपर घातला नाही. मी फाटकी तुटकी कपडे घालायची, पण त्यांना जी नाही ती त्यांची हवस मी करत होती.
त्या परमेश्वराला माहिती आहे, भोलेनाथाला. आणि ही यूट्यूबवरची काय लोक आहेत ना, ही आपली मज्जा घेतात. त्यांनी बघितले आता ज्या भावा बहिणींनी बघितल्यात माझं पहिल्यापासून दिवस, त्यांना काही सांगायची गरज नाही. पण हे आता नवीन आलेली त्यांना माहिती नसतात काय गोष्टी. उगाच आपली उचालते ती जिबा लावते ती टाळ्याला, उचालते ती जिबा लावते टाळ्याला. पण पुढच्याच्या मनावर त्याचा काय परिणाम होईल त्याचा विचार करत नाही. तरी मी भाऊ बहिणींना परिणाम करून घेत नाही आता त्यांचा. मी स्वतःला आहे ना खुश खुश आणि आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि माझी लेकरं बी मी आनंदी असली की माझी पुरी पण माझ्या बरोबर आनंदी राहते. चला भावा बहिणींनो, बाय सगळ्यांना. एवढंच बोलीन मी, जास्त काय बोलणार नाही आता. आणि मी तुम्ही बघितलंय मी जास्त आईचं नाव घेऊन पण व्हिडिओ बनवत नाही, कुणाचंच व्हिडिओ नाव घेऊ घेत नाही मी. मी नाव घ्यायची सगळ्याची सोडून दिलेली आहे, कारण की आता आपलं कुणीच नाही, त्याच्यामुळं नाव कुणाचं घेणं, माझ्या तोंडातून नाव निघल ही तर अपेक्षा माझ्याकडून कमीच ठेवा, ह्याचं त्याचं नाव घेईल मी म्हणून. भरपूर दुखावलेला गेलेला आहे माझा जीव, असं गर पडल्यात काळजाला. आणि लोकांना काय माहिती नसतं, दहा बारा मिनिटाच्या पंधरा मिनिटाच्या व्हिडिओवर दुसऱ्याची आखी जिंदगीच ही करतात, काय म्हणतात, आख्या जिंदगीचाच निर्णय घेत बसते ती लोक. असंच झालं तसंच करा आणि अमकच करा आणि फलानच करा. <laughs> अरे ही सल्ला आपला आपल्या घरात द्या, चांगली गोष्ट म्हणजे फायदा होईल. दुसऱ्यावर कशाला आपलं नियम लागू करायच्यात, कोणाचा कोणाला काय करायचंय काय नाही ठरवतील ना जे जी ती. प्रत्येकाचं जीवन आहे, ज्याला त्याला देवाने आपापलं जीवन जगण्याची बुद्धी दिलेली आहे. कोणाला काय करायचं कोणाला काय नाही करायचं. आणि मला लोकांना गोड बोलून आहे ना, लोकांना चांगलं नाही लोकांच्या नजरेत बनायचं. मी वाईट आहे ना, वाईटच राहू द्या लोकांच्या नजरेत. आणि खरं बोलणारा माणूस सतत आहे ना माणसाच्या नजरेत खटाकतोच. त्याच्यामुळं आहे ना जास्त काय माणसाची म्हण आहे बाबा, जास्त खरं पण बोलू नाही माणसाने, त्याचं खरंच त्याचं दुश्मन तयार होतं आहे का नाही? बरोबर ना भाऊ बहिणीनं?